अबे
अबे अबे आलो आलो.
अरे ये रे.
काय करते?
हाय हाय.
आणि अभि म्हणत जावा रे.
अरे पण्या बी आलं की रे.
काय पण पण आणतो.
आलं कशाला?
आले जेवायला.
अबे
हा ये रे ये, तूच कमी होतात ये.
अरे काय सॅनिटायझर आहे का नाही?
हे धर. तू लांब जरा बस रे, लांब लांब बस. ते अरे वय की देतो की तुला, पिणार आहेस काय?
इकडं मला दे बाबा, याची लई गरज आहे.
काय चालू आहे रे तुझं?
काचेर बिचेला अडाणी आहेस तू जरा.
बरं ते ना हे कसं काय उगवलं तिकडं?
हा अरे काय माहिती कशी काय आल्या तिथे.
अरे आलाय कंटाळा घरात बसून म्हणून आलो इकडं.
बरं हे काय करायला लागलं? दहावी बी झाली की तुझी.
अरे कुठं नसते.
अरे काय लेका लॉकडाऊन मध्ये ती टीव्ही बघून आलाय व्हायचा किती वाचायला लागलोय, काय शास्त्रज्ञ होतोय का बघतो तर काय जमना, काय गमन बी झालेलं का काहीतरी.
मग अरा. बरं ते ना ऐक की, आज काहीतरी चिरमुर फरसाण्याची पार्टी करूया की का?
आज
आज खरंय की तुला काय
लई दिवस झालं घरात बसून बसून वैताग आलाय मर्दा,
जीव
करा नका,
कंटाळा आलाय घरात?
आलाय करूया की, चला की मग.
घरात बसून कंटाळा आलाय.
मला काय
चालते करा की.
वैताग बी आलाय घरात बसून बसून.
आणि हे मास्क असं खाली घेऊन नको रे, वरती की असं.
वरती घे की बा.
असं रे जरा थांब रे,
हा तुझ्या नाकातला कोरोना माया जाईल तोंडात.
गप रे जरा शांत घे जरासं, तब्येत बरोबर नसल्यावर नाही रे.
काय झाले आता तुझ्या तब्येतीला?
अरे काय नाही लई काय झालेलं नाही, नुसतं निवांत आहे बघ.
मग मग 7:30 ला करूया संध्याकाळ पार्टी.
हा
संध्याकाळी चिरमुर फरसाण्याची पार्टी करूया.
बरं त्यातले चिरमुरे मी देतो.
एक 10-10 रुपये काढे की मरतो.
चालते चालते करा.
हा प्रत्येक वेळी 5-5 रुपये देतो, एक 10 रुपये तिकडे आता.
देतो की 10 रुपये ना 20 रुपये देतो.
हा चंगूस गोड्याच्या
पहिला तू घेऊन ये, तूच आणत नाहीस.
येताना परत येताना बघ, आता दुकानं बंद आहे, तुमच्या घरात चिरमुर असले तरी घेऊन ये.
मी घेऊन येतोय बाळ.
हा तर आणतो की रे, आणतो
तर तू
हा घेऊन ये.
आणतो रे, आणतो रे.
खायला की पोटाना.
होय
अरे नाही रे, मी शेंगदाणे गोळा करून खाणार त्यातले, घेऊन या तुम्ही.
ठेवले.
हो रे गोड्याचं कुठलं.
चालतंय संध्याकाळ करूया फिक्स.
बर बर भाऊ भाई ठरलं, संध्याकाळी यायचं म्हणजे यायचं, यायला लागतंय.
फिक्स फिक्स.
मला फोन करायला सांगतो संध्याकाळ, मी नसते घरात.
या रे या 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 संध्याकाळी या, संध्याकाळी या.
चालतंय आज करूया संध्याकाळ, कसल्या परिस्थिती पार्टी करूया.
फिक्स आज फिक्स,
आज मला सुट्टी पण नाही, मी करूया रे. एक दिवस झालं पार्टी पण करायला नाही मी.
आज फिक्स,
अरे भाई आज चिरमुर फरसाण्याची पार्टी होणार म्हणजे होणार 100%.
करूया रे करूया फिक्स.
अरे तू आज घरात आहेस नव्ह का?
हा इथंच आहे.
चालते चालते करूया रे आज संध्याकाळ.
आज फिक्स
हे नाही, आज पार्टीला बाहेर जायचं म्हणजे जायचं, फिक्स जायचं.
चालते करूया रे
जाऊया जाऊया.
जायचं रे.
कसल्या पण परिस्थिती.
लय दिवस झाले केलं नाही रे पार्टी.
अरे माझं पैसे घालू नकोस. माझं मी बरं
हे तुझं तू दे बाबा.
खरे रे बाबा पार्टी.
अरे बाहेर कुठे जाऊ नका, कोरोनाचं वातावरण आहे बाळांनो, घरातच काय असेल ते पार्टी करा.
बर बर इथंच करतो, नाही जायचं बाहेर.
अबे पार्टी इथं
इथं करायची.
हा.
अरे करा रे बाबा, इथं कुठं जाता बाहेर?
अरे
नको.
काय रे मग कसं करायचं?
अहो का तुम्हाला सांगतो, इथंच पार्टी करूया.
ए बर बर, कोरोनाचं वातावरण आहे, बाहेर बी फिराय नको, करूया गप इथंच पार्टी.
चालतंय चालतंय, इथंच करूया मग, इथंच करूया. चालतंय
या तुम्ही आवरून या.
बर चालते चालते बाई, येतो आम्ही संध्याकाळी.
येतो 7:30 वाजता येतो रे.
हा हा, हे सॅनिटायझर तरी घे रे.
आणि हा हात द्यायचा नसतोय. हा
बरं
हा okay
ओके ओके okay बाई, ओके
जातो बाबा,
ओके, चला बाई, चलो चला.
ओके, डन डन.
बाय, जातो रे अभ्या.
हा चल चल, शास्त्रज्ञ होतो जरा.
आवरून बस.
अरे अभि उठ की, 6:30 वाजले, उठ की, उठ लवकर, तोंड धुजा जा.
ला येतील आता ती 6:30 वाजल्यात.
हो 6:30 वाजले.
हावऱ्या बोड्याचा हळू खा की रे.
शेंगदाणा काय होणार रे?
पण तुझा वाढदिवस आले आता, तू पार्टी द्यायचीच बघ.
अरे शेंगदाणे कुठे घेतले त्यातले?
मागच्या वेळी खोळाला उड्याचा एक आणि एक शेंगदाणे विचून खाल्ले.
काय सांगालेस तरी म्हणलं मला कसं काय मिळालं नाही गेल्या वेळी.
आता जर खाल्ले तर बघ सांगतो तुला.
पण्याचा वाढदिवस जवळ आलाय, करूया
ऐ ऐ काय ओके,
शेंगदाणे हे एक नंबर रे,
नाद खोळा जल्लोष.
मज्जा आल्या.
हा एक नंबर कुरकुरीत आहे हो.
लय भारी,
जमलं जमलं.
एक नंबर रे. हे हळू का सपल विपल
चप्पल बिप्पल शेंगदाणे चप्पल का सगळं.
एक मी शेंगदाणा ठेवा नाही मला
पाहिजे काय?
पाहिजे काय पाहिजे करा ते.
हा
काकी ग पैसे देताना द्या का हे करतोय.
नको. होय
होय
आब्याला मात्र मानलं पाहिजे ना भावाला, मित्रांसाठी काय बी करते.
होय
बघ की पार्टी घरात आपल्या त्याच्या.
एक नंबर झाले बघा पार्टी भावानो.
हो, मस्त झाली नंबर.
लय दिवसांनी झाले हा.
त्यानं तर कसलं खाल्लंय बघ की, पाणी 2 तांबे संपवली.
तर शेंगदाणा सगळं कुणाला राखलं नाही, शेंगदाणा सगळं खाऊन टाकलं.
नादच खोळा चांगला बुकनाच उडवलो.
एक नंबर रे.
बरं चला, मला फोन आला घरातून, चला.
चला जाऊया चला.
बरं आब्या भावा
हॅलो, येतो येतो, थांबा,
भेटू.
चला भेटू नंतर.
आलो आलो. हा
ओके ओके, चला चला चला.
ओके भाई चल. बरं बरं.
हा बी जातो.
चालते, जरा शास्त्रज्ञ होतो.
अभि, ओ अभि कुठं आहे?
आधी झोपलाय रे, ताप आलाय त्याला.
अहो काय झालं त्याला?
झोपलाय तो.
अहो रात्री तर बरा होतं की.
रात्री बरा होता, तापानं भाजा लागलाय, दवाखान्यात आणले त्याला.
इंजेक्शन वगैरे काय केलंय काय?
होय होय, केलं इंजेक्शन.
अभि,
अभ्या,
ए अभ्या,
काय रे, काय आलं?
अरे काय झालं?
नाही रे, थोडा ताप आहे. या घे बस की.
अरे अंग तापलंय किती रे त्याचं.
अरे आले गेलतो डॉक्टर.
घेऊन जायला पाहिजे की डॉक्टरकडे परत एकदा.
अरे जाऊन आले, इंजेक्शन एकदा घेऊन आले.
काकी इंजेक्शन केलंय ना?
होय होय, इंजेक्शन दिले.
चला याला घेऊन जाऊया दवाखान्यात.
परत एकदा चल
अभि चल दवाखान्यात जाऊया.
जाया बस जाया.
जाऊया जाऊया चला. काय रे अंग किती गरम आहे त्याचं.
ए जा बाळा, त्यांच्या बरोबर जातो.
होय बघ की,
अंग भरपूर गरम आहे. चल चल
ताप वाढलाय.
लय तापलंय.
चल चल दवाखान्यात चल.
उठ उठ.
चल चल.
हा, काय होतंय?
थोडा ताप आहे सर, 2 दिवस झाले.
हा.
काय कमी झाले.
हा.
ताप, खोकला आणि जरा सर्दी आणि घशात जरासं हे होतं.
ओके, चला झोपा ते. ठीक. ती पण भरलेली आहे, त्यामुळे तुला थोडंसं CPR ला वगैरे दाखवावं लागेल. CPR ला जाऊन पुढच्या टेस्ट, कोरोना टेस्ट करून घ्यावी लागेल. तोपर्यंत मी औषध लिहून देतो. ओके.
श्वास हा ध्यास हा मनगटात विश्वास हा, श्वास हा ध्यास हा मनगटात.
हां अभि, तुमच्याबरोबर कोण आले?
हा हा, मित्र आलाय माझा प्रणाल.
तुमच्या मित्रांना जर बोलवून घ्या. तुमचे रिपोर्ट्स आलेत माझ्याकडे.
हा सर.
हां अभि, तुम्ही 2 मिनिटं जरा थांबवा.
ना ना बसा. आधीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले.
साहेब काय सांगताय?
होय, तर त्याला आजपासून हॉस्पिटलाइज करायला लागेल.
आता साहेब?
आणि तुम्ही त्याला घेऊन आला ना, त्याच्या संपर्कात आणखी कोण कोण आहे काय?
हो हो, दोन मित्र आहेत साहेब त्याचे.
अच्छा, तर तुम्ही सुद्धा स्वतःला क्वारंटाईन करून घ्यायला लागेल. तुम्ही जास्त कोणाच्या संपर्कात जाऊ नका, कारण त्याची टेस्ट पहिली झाली आहे, दुसरी येईपर्यंत तुम्हाला काय त्रास जर होत असेल तर तुमचे स्वॅब वगैरे घेऊ.
बर साहेब, त्याच्या घरच्यांचे स्वाईप घ्यायला लागेल का?
नाही, त्यांना काय त्रास होते का ती बघू आपण, पण आता जर ह्याला तरी आता इथं क्वारंटाईन हे करा हॉस्पिटल.
बर ठीक आहे.
ठीक आहे.
हो.
अरे प्रणव, ये ये बेस.
काकी कुठे आहेत?
आहे ते.
काकी असं की
काय रे
काय झालं, गेला होतास CPR ला, बिन तू काही गेला होतास, रिपोर्टचं काय?
गेलतास की काय?
अभिचा कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आला.
काय सांगतोस? अगं तू काळजी करू नकोस, काय होत नाही.
नाही, घाबरण्याचं काही कारण नाही.
हा, छोटासा, काही काळजी करू नको, काय होत नाही तुला.
कोरोना हा छोटासा रोग आहे, बरा होतो. फक्त 14 दिवस क्वारंटाईन करायला लागतं.
आपण जाऊया, काय करायला लागतं बघूया. काय
कळनाच काही देवा कुठं शोधू तुला.
मम्मी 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 मम्मी, अभिदाला कोरोना झालाय.
तू इथं बस बाळा, कुठं लांब जाऊ नको. झडग्या कशाला बाहेर जातोस फिरायला? हा, कुणी काय सांगितलं तुला?
प्रश्नाला आलेला
कुठं सांगितलं त्यांना?
त्यांच्या घरात आलेला.
मग जाऊ नको कुठं लांब बाळा, घरातच बस.
मोरे, ओ मोरे,
हा हा, बोला की सरपंच साहेब.
जरा या की बाहेर या की.
हा आलो. हा सरपंच साहेब बोला की. आले झालं, आवरले आमचं, आता निघतोय आम्ही. हा हा ओके.
हॅलो, तुमची सगळी तयारी केलेली आहे. घ्यायची काय काळजी करायचं काय कारण नाही.
हा सरपंच साहेब, ठीक आहे सरपंच साहेब, आवरतो.
आवरा तुमचं लगेच.
निधडी छातीत ताट मान, समान शौर्याचं घालीन मी थैमान. नाटक मग नाटक मग या मातीचं वरदान मला, ना घोर ना चिंता, घे रक्त रक्त बलिदान तुला.
मास्क लावा.
हा चल फौजी चल र चल तू चल, हा ए चल, हा चल फौजी चल र चल तू चल रे फौजी, रे फौजी. लागिरा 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 लागिरा.
SPN news मध्ये मी साक्षी मोरे. सुरुवातीला बातमी पाहणार आहोत पन्हाळा तालुक्यातील पोर्ले गावामध्ये. 21 वर्षीय युवक हा कोरोना पॉझिटिव्ह सापडल्यामुळे त्याच्या संपर्कात आलेल्या त्याचे 3 मित्र आणि त्याचे आई वडील याला क्वारंटाईन करण्यात आले.
पन्हाळा तालुक्यातील पोर्ले गावामध्ये आज 21 वर्षीय युवकाला कोरोना संसर्ग झाल्यामुळे गावात खळबळ माजली आहे. 2 दिवसापूर्वी त्याचा स्वॅब घेतला असता त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे. तसेच त्याच्या संपर्कात आलेले त्याचे आई-वडील व 3 मित्रांना क्वारंटाईन करण्यात आले आहे. हॅलो अभि.
हा पप्पा.
कसा आहेस बा?
मी बरा आहे. तुम्ही कसा आहात? आई कशी आहे?
हा ठीक आहे. आम्ही पण सगळेजण इकडं पन्हाळ्यावरती क्वारंटाईन झालो आहे. काळजी करू नकोस बाळा, काय होत नाही तुला.
हो पप्पा, नाही काळजी करत, पण तुम्ही तुमची काळजी घ्या.
आणि काळजी घे, व्यवस्थित गोळ्या घे. हा, काळजी करू नको, काय होत नाही तुला. ठेवू?
हा.
हॅलो, हा मोरे सर का? हा डॉक्टर बोलतोय. हॅलो, हा माझा कोविड सेंटरनं माझा मित्र प्रदीप मोरे त्यांचा फोन आलता मला पन्हाळा कोविड सेंटरनं की तुमच्या सर्वांचे रिपोर्ट निगेटिव्ह आलेत. अभिनंदन सर्वांचं. Okay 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 okay.
तू पण बस की प्रदीप, तू पण बस.
नमस्कार, SPN news मध्ये मी साक्षी मोरे. आताच हातात आलेल्या बातमीनुसार पन्हाळा तालुक्यातील पोर्ले गावातील 21 वर्षीय अभिषेक मोरे या तरुणाचा रिपोर्ट निगेटिव्ह आला आहे. आज त्याच्या दुसऱ्या कोरोना चाचणीचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आला.
अभि, या 15 मिनिटांना जरा मला
माझा जेव्हा पहिल्यांदा कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तेव्हा मला आणि सर्वांनाच खूपच धक्का बसलेला. परंतु मी जेव्हा CPR येथे रुग्णालयात दाखल झालो तेव्हा तिथल्या डॉक्टरांनी मला कधीच भासू दिलं नाही की कोरोना तुला झाला आहे. मी एकदम ठणठणीत होतो तिथे. ते डॉक्टर्स लोके, पांढऱ्या कोटातील डॉक्टर्स मला एखाद्या योद्ध्याप्रमाणे माझा देव धावून आल्यासारखे वाटत होते माझ्या पाठीमागे. आणि माझे मित्रप्रेम परिवार जे मला मनाची तयारी केली ती खूपच अशी चांगली होती आणि त्याच्यामुळे मी या कोरोनातून बरा झालेलो आहे. तरी एक तुम्ही जर कोणाच्या संपर्कात आला असेल, जे कोरोना झालेले यांच्या संपर्कात आलेले आहेत, त्यांनी स्वतःहून CPR जाऊन कोरोना टेस्ट करावी. कोरोना असा भयानक कोणताही आजार नसून तो बरा होतो हे सर्वांना सांगायचं आहे की कोरोनाची टेस्ट तुम्ही करून घ्या. आणि मी सर्वांचे, माझ्या मित्रांचे, घरच्यांचे, सर्वांचा ऋणी आहे. आणि मेन म्हणजे जी माझ्या या मला कोरोनातून मुक्त केलेलं आहे असे डॉक्टर्स लोकांचे, या कोविड योद्धा या डॉक्टर्स लोकांचे खूप ऋणी आहे, खूप म्हणजे.